नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं the chef डायरीजमध्ये. आज आपण बनवत आहोत डेसिकेटेड कोकोनटपासून तयार केलेली बर्फी. येस, कमी साहित्यात आणि कमी वेळेत बनणारी ही बर्फी खूपच अप्रतिम लागते. आणि साहित्य तुम्ही बघितलंच आहे, डेसिकेटेड कोकोनट आहे एक वाटी, साखर घेतली आहे पाव वाटी, पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त आहे, अर्धी वाटी आहे मिल्क पावडर, अर्धा लिटर आहे फुल क्रीम दूध, थोडेसे पिस्ते घेतले आहेत गार्निशिंगसाठी. चला तर मग पटकन कृतीला सुरुवात करूया. इथे एक पसरट असं पॅन घेतलेलं आहे मी आणि त्यात आपण हे दूध घालत आहोत. लो टू मीडियम हीटवरती आपण या दुधाला छान एक उकळी काढून घेऊयात. ऑलरेडी गरम दूध आहे, पण ह्या रेसिपीसाठी आपण अशा ह्या पसरट भांड्यामध्ये हे दूध गरम करून घेतो आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण याची जी साय असते ती साय पण याच्यामध्येच मिक्स करत जाऊयात आणि आपलं दूध पटकन आटेल. याच्यासाठी लो टू मीडियम हीटवरती आपण सतत असं ढवळत हे दूध गरम करून घेऊयात आणि जी पण काय साय येणार आहे ती अशी स्क्रॅप करून, कडेकडेने स्क्रॅप करून आतमध्ये दुधातच घालायची आहे. ओके, इथे बघा हे दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, म्हणजे मला वाटतं निम्म्या क्वांटिटीपर्यंत तरी आलेलं आहे. आणि यातच आता आपण मिल्क पावडर घालतोय. मिल्क पावडर सगळीच एकत्र नाही घालायची, नाहीतर त्याच्या गाठी बनतात. मी दोन बॅचेसमध्ये ही मिल्क पावडर इथे घालते आणि सतत असं ढवळत राहून त्याच्या पण गाठी आपण मोडून घेऊयात. साय पण आहे आणि मिल्क पावडर म्हणजे थोड्याशा अशा गुठळ्या होण्याचे चान्सेस आहेत, तर असं सतत ढवळत राहिलं तर ह्या गुठळ्या पण मिळतील. मिल्क पावडर लगेच दुधामध्ये मेल्ट होऊन जात आहे. वाव, बघा किती क्रीमी टेक्स्चर आलं आहे आपल्या दुधाला आणि हे एकदम असं खव्यासारखी टेस्ट येते याच्यामुळे बर्फीला. बरं, आता ह्याच्यात मी आपलं जे कोकोनट आहे, डेसिकेटेड कोकोनट, ती पूर्ण वाटी ते घातलं आहे. त्याच्यानंतर वेलची घालते आणि साखरही लगेच याच्यात घालून घेणार आहे आणि याला आपण एक छानपैकी मिक्स करणार आहोत आणि सगळं हे एकत्र व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता जरी हे मिश्रण आपल्याला असं पातळ वाटत असेल, पण सतत असं ढवळत राहिल्यामुळे त्याला एक छान बाइंडिंग येते. आपण गॅस लो टू मीडियम हीटवरतीच ठेवायचा आहे आणि याला घट्ट होईपर्यंत आपण परतत राहणार आहोत. ओके, इथे तुम्ही बघू शकतात मिश्रण छानपैकी एक जीव झालेला आहे आणि व्यवस्थित असं त्याचा गोळा होतोय. हीच कन्सिस्टन्सी पाहिजे. आता आपण याला ट्रेमध्ये काढून घेऊयात.
इथे मी एक चौकोनी केक मोल्ड घेतलेला आहे आणि त्याला आता तुपाने ग्रीस करते, म्हणजे आपली जी बर्फी आहे ती या ट्रेला चिकटणार नाही आणि निघायला पटकन मदत होईल. आणि आता हे सगळं मिश्रण मस्तपैकी याच्यात टाकून घेते आणि हलके हलके स्पॅटुलाच्या साहाय्याने त्याला आपण या केक मोल्डमध्ये पसरवूयात. आणि थोडीशी थिक लेअर ठेवायची आहे, म्हणजे बर्फीचे असे छान आपल्याला तुकडे करायला जमेल, त्याला बर्फीचा एक व्यवस्थित आकार येईल याप्रमाणे तशी थोडीशी थिक लेअर ठेवायची आहे, जास्त पातळही नाही. आणि आता मी जरा याला हाताच्या साहाय्याने सगळं एकसारखं करून घेते, म्हणजे एक लेवलमध्ये आपल्याला हे सगळे बर्फीचे पीसेस करता येतील. बर्फीचं हे मिश्रण इथे फार गरम नाही आहे, असं कोमट असतानाच आपण याचे पीसेस करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मी याच्यावरती बदाम आणि पिस्त्याचे काप घातलेले आहे आणि एका स्वच्छ सुरीच्या साहाय्याने याला चौकोनी आकारात मी कापून घेत आहे. तयार आहे सुमधुर अप्रतिम झालेली अशी कोकोनट मावा बर्फी. तुम्ही बघू शकता याचे टेक्स्चर आणि रंग, आणि बघा किती दाणेदार दिसते आणि खरंच ही अगदी माव्याप्रमाणे टेस्टला लागते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कशी झाली ते. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, येणाऱ्या पुढील नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला नक्की हिट करा. पुन्हा भेटू आपण अशाच छान छान मजेदार रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि नवनवीन पदार्थांचा आस्वाद घेत रहा.